नमस्कार मित्रांनो, मी राकेश चन्ने तुमचं सर्वांचं स्वागत करतोय Marathi TECH. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे राशन कार्डची eKYC ही कशी करायची. त्या अगोदर आपण समजून घेऊया eKYC ही काय आहे. आपल्याला राशन कार्डमध्ये जेवढे पण मेंबर आहेत त्यांची eKYC करणे हे फार गरजेचे आहे, कारण जर तुम्ही ते eKYC केली नाही तर तुमचा जो धान्याचा कोटा येतो तो बंद होऊन जाईल. तुम्हाला जर घर बसल्या eKYC करायची आहे राशन दुकानामध्ये न जाता, तर हे संपूर्ण video A to Z process समजून घ्या व व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रथम प्ले स्टोअरवर येऊन जायचं. इथं आल्यानंतर तुम्हाला मेरा eKYC हा ॲप घेऊन घ्यायचा आहे. बघा, मी सर्च करतोय त्याप्रमाणे सर्च करून घ्या. तुम्हाला हा ॲप मिळणार, तो इन्स्टॉल करून घ्या. हा इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एक ॲप इन्स्टॉल करायचा आहे, तो म्हणजे आधार फेस I D. तुम्ही बघून घ्या, मी ज्याप्रमाणे करतोय त्याप्रमाणे इन्स्टॉल करून घ्या. तिथं सर्च करा आधार फेस I D. तुम्हाला पहिलेच जो ऑप्शन दिसतोय तो क्लिक करून घ्या. तुम्हाला हा पण ॲप eKYC करण्यासाठी गरजेचा आहे. माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल आहे, तुम्ही पण इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर परत तुम्ही Aadhaar face I D install केल्यानंतर मेरा eKYC search करून घ्या. त्यानंतर हा ॲप ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुम्ही याला परमिशन्स देऊन द्या. मी ज्याप्रमाणे परमिशन्स देतो त्याप्रमाणे प्र-, परमिशन देऊन द्या. त्यानंतर मग तुमचं स्टेट निवडून घ्या. मी माझं स्टेट महाराष्ट्र निवडून घेतो, याप्रमाणे निवडून घ्या. त्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करा. बघा, माझं लोकेशन चालू नाही त्यामुळे प्रॉब्लेम येत आहे. तुमचं मोबाईलचं लोकेशन ऑन करून घ्या. त्यानंतर तुम्ही परत व्हेरीफाय लोकेशन यावर क्लिक करा. त्यानंतर तुमच्या समोर असा एक इंटरफेस येईल. इथे तुमचा आधार क्रमांक टाकून घ्या. मी माझा आधार क्रमांक टाकून घेतोय. त्यानंतर गेट ओ टी पी यावर क्लिक करा. यामध्ये एक लक्षात द्या, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे, कारण ओ टी पी येतो. इथं ओ टी पी टाकून घ्या. मी ज्याप्रमाणे टाकून घेतोय आणि तुमच्या स्क्रीनवर जो कॅप्चर दिसतोय तो कॅप्चर टाकून घ्या. कॅप्चर टाकल्यानंतर सबमिट यावर क्लिक करा. तुम्ही बघू शकता माझी ऑलरेडी eKYC झाली आहे. तुमची जर नाही झाली असेल तर तिथे eKYC status N दिसेल आणि तुमचं नाव, तुमचं स्टेट, तुमचा नंबर आणि तुमचं डिस्ट्रिक्ट दिसेल. त्यानंतर तुम्हाला खाली ऑप्शन दिसतोय फेस eKYC, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक इंटरफेस येईल, ॲक्सेप्ट करा. ॲक्सेप्ट करून तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल. आधार फेस I डीला क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला या गोल सर्कलमध्ये आपला चेहरा आणायचा आहे. चेहरा आणून डोळे बंद चालू म्हणजे उघड झाप करा. त्यानंतर तुमची के वाय सी सक्सेसफुली होऊन जाईल. आता तुम्हाला चेक करायचे ई के वाय सी झाली की नाही, त्यासाठी परत तुम्ही होम पेजवर या. त्यानंतर तुमचं स्टेट निवडून घ्या. स्टेट निवडल्यानंतर व्हेरीफाय लोकेशनवर क्लिक करा. परत इथे तुमचं असं एक इंटरफेस येईल. आधार क्रमांक टाकून घ्या. त्यानंतर तुम्ही गेट ओ टी पीवर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. मी मला जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी टाकून घेतोय. त्यानंतर तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर जो कॅप्चर दिसतोय तो कॅप्चर टाकून घ्या. याप्रमाणे कॅप्चर टाकल्यानंतर सबमिट यावर क्लिक करा. यानंतर तुम्ही बघू शकता इथं E K Y C status Y दिसेल, म्हणजे तुमची ई के वाय सी ही झालेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.